नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आज या कुंडलच्या मैदानामध्ये इथे मालेवाडीकरांचा म्हणजे कर्जतकरांचा एक विजय झालेला आहे. विजय झालेली जोडी आपल्याला इथे दिसते. त्यांच्या बैलाविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमच्या बैलाचं नाव आणि तुमचा सर्वांचा थोडक्यात परिचय द्या.
आमच्या बैलाचं नाव सर्जा, सर्जा ग्रुप मालेवाडी.
अच्छा,
दीपक शेठ लिकरुवाळे यांचा बैल आहे हा, मालेवाडीकरांचा. आणि हे आमचे साथी सगळे म्हणजे हा ग्रामस्थ म्हणजे बैलाच्या बरोबरच असतात सगळेजण.
सगळे ग्रामस्थ मंडळी, आपला तुमचा ग्रुप आहे, बरोबर. काय सांगाल आजच्या या कुंडलच्या मैदानामध्ये कसं नियोजन राहिलं तुमचं?
रोज बैलाचं नियोजन बोलायचं तर आमचं सावळ्याचं बाजी बैल आहे बाजूचा, मोहन शेठ धुळे यांचा बैल, यांचा सोबत आमचा पैरा झाला आजचा.
अच्छा,
आणि गाडी म्हणजे चांगल्या ह्याच्याने आज चांगला विजय झाला, म्हणजे गुलाल बरेच फरकाने म्हणजे 1-1.5 शेकड्याने.
आजचा हा कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आपला गुलाल झाला, हा या वर्षीचा कितवा गुलाल?
या वर्षी साधारणतः दुसरा तिसरा गुलाल झालेला आहे म्हणजे.
तिसरा गुलाल आहे.
हां,
म्हणजे आता गुलाल झाला म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय.
नक्कीच नक्कीच आनंद आहे सगळ्यांना आणि नक्कीच विजयी झाला आहे आमचा, म्हणजे आनंद व्यक्त करू शकत नाही आता, सर्वांनाच आनंद झालेला आहे.
एकंदरीत काय भावना आहेत, काय सांगाल? शब्दामध्ये सांगता येणार नाही असं. आणि आता विजय तर झालाय तुमचा, यानंतर परत पुढचा गुलाल घेण्यासाठी किती दिवसांचा गॅप ठेवणार? दुसऱ्या मैदानामध्ये उतरण्यासाठी किती दिवस बैलाला आराम देणार?
गॅपचं आता तसं बोलायला गेलं तर गॅप म्हणजे आता 2-3 दिवसाचा गॅप तर राहणारच आहे तसं पण, कारण की बैलाला पण विश्रांती पाहिजे तशी पण.
बरोबर
रोजच बैल पळवू शकत नाही आपण बैलाला, बैलाच्या आता बैल आहे ते पण नाही का.
बरोबर बरोबर. मग व्यवस्थापन कशा प्रकारे करता म्हणजे तुम्ही बैलाचं शेड्यूल वगैरे कसं राहतं?
व्यवस्थापन आता सकाळी सकाळी रोज सकाळी त्यांना चालायला घेऊन जातो आपण. आपल्या बाजूलाच बालेवाडी गावाच्या बाजूला इथे तळाव आहे, तिथे पोहणे वगैरे टाकतो आपण. आणि आहेत आपले सगळे मित्र, म्हणजे रोजच मेहनत घेतात, रोजच त्यांचं सगळे ग्रुप असतोच मेहनतीसाठी.
फेरा वगैरे टाकायचं झालं तर किती दिवसानंतर टाकता असं?
फेरा 2-3 दिवस लागतात, म्हणजे 2 दिवसांनी तरी फेरा टाकतो आपण, 2-3 दिवसांनी फेरा टाकतो प्रॅक्टिस म्हणून.
प्रॅक्टिस देता तुम्ही असं?
आता प्रॅक्टिस ठेवणं गरजेचं आहे.
आणि दावण ज्याला आपण म्हणतो म्हणजे खुराक वगैरे कसा राहतो बैलासाठी खास विशेष असं सांगायचं झालं तर काय सांगता?
पूरक तसं काही विशेष म्हणजे आता आपलं शेंगदाणा पेंड वगैरे हे ठेवतो आपण, म्हणजे रोजच्या आहारात त्याच्या.
अच्छा, आणि बैलाच्या बाबतीत जर विचारायचं झालं, आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल, बैल कुठल्या खांदी नेमका चांगला पळतो असं?
बैल ॲक्च्युली दोन्ही खांदी चांगला पळतो ॲक्च्युली. तर त्याला आत्ता जस्ट नगर जिल्ह्यात नेला होता, तर तो घोड्याबरोबर पण पळून आलेला आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे घोड्याचा बैलाचा आपण इथं
घोड्याचं ॲक्च्युली कसं आहे, तिकडे नगरमध्ये आहे ना घोडा डावी खांदी पळतो, बैलाला उजवी खांदी टाकतात, त्यामुळे तिकडे उजवी खांदी आपल्या बैलाला जास्त पळवलेला आहे. आणि इकडे डावी खांदी पण आता आजच्या त्याच्यामध्ये डाव्या खांदीला पण पळाला आहे चांगला.
पळाला.
म्हणजे दोन्ही खांदी चांगला पळतो तसं.
आणि साधारणतः वय जर सांगायचं झालं म्हणजे दात वगैरे किती लावले तर काय सांगाल या बाबतीत?
तर त्याचं दात आता 2 दात लावलेले आहेत त्यांनी, वय त्याचे 15 महिने ते 18 महिने आहे आता सध्या.
अच्छा, म्हणजे दुसरा झालेला आहे बैल. आजच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण होता, काय सांगाल?
आजच्या गाडीवरती चंदू ड्रायव्हर म्हणून एक नावाजलेला ड्रायव्हर आहे, डोंगर नावे, चांगले ड्रायव्हर आहेत ते होते आजच्या, म्हणजे त्यांनी गुलाल घेतलेला आजचं.
अच्छा अच्छा, तर ठीक आहे, तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं. तर तुमचा हा बैल आणि तुमचा हा हे सर्व जोडी आणि तुमचा सर्व ग्रुप नेहमीच आजच्यासारखाच गुलालात राहो, हीच आमच्या चॅनलकडून तुम्हाला सदिच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.